हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं चहा पाणी जेवण? तर भावा बहिणींनो, आपलं जेवण झालं, चहा झाला, सकाळी जेवण बी झालं. मग अशी मायरूज पप्पा कामावरनं आलं होतं म्हणल्यानंतर जेवण केलं. इथंच आहे, इथं जवळ कामाला गेलेलं इथं भावा बहिणीने 1-1.5 किलोमीटरवर. तर म्हणलं चला व्हिडिओ बनवावा. काय 2 दिवस झालं व्हिडिओ काय नाही, तर जसा वेळ मिळेल जसा वेळ मिळेल तसं व्हिडिओ बनवायचं. त्यात विषय असा झाला की भावा बहिणीनं मायरूज पप्पाला काम लागलं की पाऊस चालू आहे, तशी पावसात कामं करते ती. कामं लागली की मग काय मोबाईल घरी नसतो, त्यामुळं काय व्हिडिओ बनवायला चान्सच नाही. मग आज मोबाईल घरी ठेवून गेलं चार्जिंगला लावून. मला म्हणलं लगेच येणार आहे महागारी, चार्जिंग लावतो मोबाईल आणि जातो, व्हिडिओ बनव भावा बहिणीसाठी. म्हणलं ठीक आहे बनवती, मला काय काम आहे म्हणलं व्हिडिओ बनवण्याशिवाय. बळच भांडते आता भावा बहिणीनं मला, मी काय करू सांगा बरं. आता मला सांगा, एवढा समर्थ कडकडा आहे का नाही, एवढा कडकडा समर्थ आहे भावा बहिणीनो, झोपत तर बिलकुलच नाही समर्थ, अजिबातच झोपत नाही. आणि मग मला सांगा, एवढा तेवढा आता सकाळचा उशीर होतो का नाही त्याला बघत बघत स्वयंपाक करायचा म्हणल्यावर सांगा बरं. मग तुम्हाला सांगते आता उशीर झाला की मलाच भांडत बसते ते, करायचंच कळत नाही, लवकरच उठत नाही, मला उशीरच होतोय आणि अमकाच होतोय आणि तुमकंच होतंय. मग मला सांगा, आपण बी उठतोय सकाळचं म्हणल्यावर तर पोराला घ्यायचं काम आहे का नाही त्यांचं? आ घेत नाही तर ना काय नाही तर नुकतंच मग माझ्यापाशी समर्थ असतो भावा बहिणीनं. पीठ मळलं की तुम्हाला सांगतो त्यात हात घालणार, वडणार, पाडणार, सांडणार, तोंडाला लावणार, हाताला लावले चिकट. आता गव्हाचं पीठ कसं असतं चिकट चिकट, त्यामुळे ते असं असं हाताला करत बसणार. ती पुसस तर परत शी सू करतो समर्थ सकाळचा. मग ती बघत बघत तुम्हाला सांगते समज करावं लागतं मला. मग काम आहे का ना, आपण बी उठतोय म्हणल्यानंतर घ्यावं. जाऊ बाई आल्या त्या पाणी प्यायला भावा बहिणीनं. मी काय फ्रीजमध्ये पाणी ठेवत नाही, पाऊस चालू आहे रेग्युलर भावा बहिणीनं, रोज पाऊस चालू आहे रोज. ऊन तर कसलं पडत नाही परत, आता पाऊस रोज चालू आहे आज दिवस ना रात्र, ऊन काय कसलं भावा बहिणीनं पडना. आणि मग कपडे धुणं आता घट बसत्यालं, धुणं धाणं काढावं लागल, घट बसवायला सांगितलंय काकांनी. मग तुम्हाला सांगते आता सासू बसवत होती म्हणल्यानंतर काकांना विचारलं बसवायचं आहे का नाही ती, मग बसवायला सांगितलंय घट भावा बहिणीनं मला, उठता बसता उपास धरायला लावलाय. आता हे घरातलं राडा रपाटा तर इतकाय भावा बहिणीनं, पाऊस तर काय बंद होईना. 22 तारखेला जर घट बसायचा इथं काय करावं आणि काय नाही तीच कळलं नाही. आणि मला तर माहिती बी नाही घट कसा बसवत्यात आणि काय करतात.
आता बघावं लागल, इचरायचं शेजारी पाजारी भावा बहिणीनं, शेजारी पाजारी इचरायचं, त्यांच्या साह्याने करायचं आपलं. काय करायचं, कसं करायचं. तशी जावी बसवते बरं का, घट बसवते, नवरत्न धरती, मग त्यांनाच इचरायचं कसं बसवायचं, काय करायचं. ती म्हणते ते खांड पाडत नाही, ते त्याला उजवावं लागतं तेव्हा ते बंद करावं लागतं घट बसवणं. पण आमच्या सासूबाईंचं काय जिवंत असताना काही उजवलेलं नाही. मी गेल्या वर्षी धरला होता बसता उठता उपवास, ते रुजू आहे मला, म्हणजे मला धरायला चान्स आहे, त्यामुळे ती बसावंच लागतो. एकदा सुटला की सुटला, परत घट घट बसवायचा नाही आणि काय नाही. एकदा सुटलेला सुटलाच. श्रावण महिना तसाच आहे, एकदा सुटला की सुटला, परत धरायचा नाही. त्यामुळं भावा बहिणीनं बघू आता कसं कसं होतंय. आता हे घरातला राडा रपाडा, भांडी कुंडी धुणं, भांडी तर मैदाळ आहे. मला तर विचार आलाय समर्थ काय आताच काय कसलंच काय करू देत नाही पोरग. आताच झोपलंय बघा, हो का झोक्यात टाकलाय त्याला, आता इतक्यातच झोपला. झोपल्यानंतर तुम्हाला सांगते. आता म्हणलं व्हिडिओ बनवा, आता मायरोज बाबा बी नाही तर घरी. मला म्हणलं व्हिडिओ बनव, येतो एक अर्धा तासाने. आता येत्याला 10-15 मिनिटांनी पण. आपल्या घरी एखादा माणूस म्हणजे एखादं भावा बहिणीनं लेकरू घ्यायला माणूस असल्यानंतर एक वेगळी गोष्ट असते. तशी ती मायरूकड मी सारखे देते तिकडं, त्याच्या मावळणीकडे घ्यायला देते, काम करत असल्या भावा बहिणीनं ती घेऊन बसते ते त्याला घेऊन बसतात. मग म्हणल्यानंतर मी त्यांच्याकडे देत असते. काय करायचं सांगा बरं, आपल्याला कामच करू देत नाही, कसलाच काम करू देत नाही. ती सेकंड म्हणलं तर असा बसत नाही ना, आता तर धरून उभा राहतोय. बघा ही आहे का ना भावा बहिणीने ह्यो लोकांना त्याला धरून उभा राहतो, असं भिताडाला धरून उभा राहतोय. काय सांगायचं तुम्हाला, मग पडायचं ही उद्या जर त्याला काय कमी जास्त पडला लागलं हे काय झालं तर उद्या हीच मला म्हणाय बसलं त्या मालक, आमचं नवरदेव म्हणाय बसलेला इथं का ना, तू काय करत होती हां. म्हणून भावा बहिणीनं मला लय टेन्शन येत आहे बघा, काय करू देत नाही ती. आता पोरगी आपली भावा बहिणीनं हाय कळती उलीशी, तर आता मग तिला तरी लेकराचा लोड कुठवर द्यायचा सांगा बरं. तिला पण इच्छा असती ना खेळायची, हे करायची. तिला बी सारखं आपलं घे पोरगण बस म्हणल्यानंतर तिचं खेळण्यावर ह्याच्यावर परिणाम झाल्यासारखंच आहे का ना. ती पण खेळकरच आहे किती केलं तरी. मग आता सकाळचं उठलं की ह्यांनी बसायचं मोबाईल घेऊन बघत, व्हिडिओ बघत बसायचं. काय अर्थ आहे बघ त्याला भाऊ.
उशीर उशीर होतोय असं त्यांना कळतंय. मग लेकरू घेऊन बसल्यानंतर तेवढंच आपलं हे होईल का ना, काम होईल माझं पटापटा. असलं विचार नसते. सोडायचं माझ्याकडं पोरगं, ते चपात्यात हात घालल, काय करल, भाकरी करत असले की ते भाकर करत करत असल्या त्या भाकरीवर मग केलेल्या भाकरीवर हात टाकून मोडून टाकायचं, असलं करतंय समर्थ. काय तुम्हाला सांगायचंय माझी तरा म्हणून तर मी व्हिडिओ बी बनवत नाही भावा बहिणीनं. काय ह्याच्यातनंच मला दिवसभर हे होत नाही, तर कवे व्हिडिओ काढावा आणि व्हिडिओमध्ये बोलायचं काय, असं काम आहे माझं. म्हणून नाही मी व्हिडिओ बी नाही जास्त काढत आणि काय नाही. आणि मध्ये मध्ये शॉर्ट व्हिडिओ बी बनवायची, काय भावा बहिणीला भरपूर आवडतात शॉर्ट व्हिडिओ. आता मग शॉर्ट व्हिडिओ आवडतात, पण काय करायचं आता लेकरं असल्यानंतर भावा बहिणीनं कुठल्या ह्याच्यात मन लागत नाही. मला आवड आहे बरं का भावा बहिणीनं शॉर्ट व्हिडिओ बनवायची, गाण्यावरती डान्सची आवड आहे. तर तुम्हाला सांगते हे मग यांची मावळण आली भावा बहिणीनं, टमाटे घेऊन आली बघा, दारात ठेवून गेली टमाटे. आमच्या इथं रानातने टमाटे घेऊन आली तोडून बागतनं, 5 टमाटे ठेवलेली, 5 टमाटे तिकडे दिलेले. तर आता बरेच भाऊ बहीण गेल्या वेळेस व्हिडिओला कमेंट केल्या होत्या बरं का की योगिताला तो बोलते काय, मी नाही बोलत भाऊ बहिणी, एवढंच की पोरगं ही देते त्यांच्याकडे पण बोलत नाही, जेवायला देते त्यांना, ती देतात आम्हाला, बोलत नाही का. काय करायचं, नाही बोलत तेवढंच भावा बहिणीनो भारी असतंय. आपलं बोलणं कोणाला वाईट वाटायला नको, त्यामुळं बोलायचंच नाही, चांगलं बोलायचं नाही आणि वाईट बी बोलायचं नाही, बोलायचंच नाही. काय असेल ती गपचूप कामं करायची, गपचूप. पोराला द्यायचं असलं तर गप द्यायचं, बोलायचं नाही, घ्या म्हणायचं नाही. तर भावा बहिणीनं मालिका बघत बसली. आता समर्थ झोपलाय, म्हणलं ओलीस झोपावं. मला तर भावा बहिणी सकाळचं पहाटं उठायचं आणि दिवसभर पोरगं झोपत नाही, दिवसभर झोपत नाही. आता झोपलाय बघा, ती बी आता 2 मिनिटांनी उठलच. आता अर्धा अर्धा 1 मिनिटच झाला असेल बघा त्याला झोपवलेलं, आता उठलच कालव्याने. कालवा तर कुठला, मी एकटीच घरात, पण आजूबाजूचा डीजे टुजे आवाज येतोय का गाण्याचा भावा बहिणीला, हीच असंच लेकरं उठते ते. हवा टीव्हीचा तर मुक्यानं टीव्ही बघते मी बघा, नुसतं चित्र बघत बसायचं, आवाज तर करायचाच नाही टीव्हीचा असलं, कारण की लेकरं झोपत नाही तर काय करायचं. आणि ओलीसं झोपावं म्हणलं भावा बहिणी तरी बी झोपत नाही पोरगं, काय करायचं, अवघड आहे. लेकरं लेकरं झाल्यावर त्यांचं पालन पोषण करायचं म्हणल्या भावा बहिणींनो, कुणाचं झालं तरी तसलंच आहे, पण माझं तसलंच आहे समजासारखंच.
काय करायचं आता? आता म्हणते ते की लेकरू हागलं म्हणून काय मांडी कापून टाकायची का भावा बहिणी? मांडीवर लेकरू हागलं म्हणून मांडी कापून टाकायची? तसं नसतं. हाय म्हणल्यानंतर त्यांचा त्रास बी सहन काढणं, सहन करणं ते आईबापाचं काम असतंय. हां, एकदा ना मोठी झाल्यानंतर कशाला त्रास त्यांना सांगायला, बोलायला, कळायला, पळायला लागल्यावर कशाला त्रास देते? आता मायराचंच बघितलं का भाऊ बहिणीनं, आली शाळेत की दप्तर टाकले, गणवेश काढायला लावायचा, मग इकडं तिकडं खेळत बसायचं बा. तसंच ही पण आज नाही उद्या मोठा झाला की हे दप्तर शाळेत नेईल, दप्तर फेकलं आणि खेळायला पळेल. कशाचा परत आहे का त्रास? आता लहान आहे तवरच तेवढा. त्यालाच आमचं नवरदेव हे होत्या तयार. तुला काय होतंय करायला? उद्या त्यालाच काय कमी लागलं फिगलं, कुठं पडला फिडला. काल तर भावा बहिणीनो, हो काही बेड काय कमी उंच आहे का? या बेडवरनं पडलंय पोरगं समर्थ. काळजाचं पाणी पाणी झालं, इतक्या मोठ्याने वरडत होतं, रडत होतं. पळायचं कळना आणि घ्यायचं बी कळना, हातपाय लाटा लाटा कापायला लागलं. म्हणलं कुठं लागलं आणि काय झालं? पण बसला बाया परत गप रडून रडून. परत त्याला चुळती कुठं लागले का, काय झालंय का, डोक्याला लागले का काय. पण ती एक पोरगी होती इथं आलेली शेजारची आहे ती, बारकं पोरगं आहे म्हणून येते ती त्याला खेळवायला भावा बहिणीने. आता ती काय करत होती काय माहिती. मी माहेराला बाहेर सकाळचं आंघोळीचं बोलत होती काय तर, मग तो इथं आणि ती तिच्यापाशी, त्यामुळं पडला. पडला समर्थ, कसा पडला काय माहिती. देवा म्हणलं काय ही पंचायत झाली काल सकाळ सकाळ. बघा अशी काम आहे ती. तरी मी मायरीच्या पप्पाला सांगितलं, म्हणलं पडलं बाळ आपलं, म्हणलं वर पडलं खाली. तरी मला म्हणते तुझं ध्यान कुठं होतं, तू काय करत होतं, तुझं लक्षच नाही त्याच्या. आता भावा बहिणीनं मला सांगा, ही दोन लेकरं सांभाळणं एवढं काय सोपं आहे का? हां, काम करत करत भावा बहिणीनं घरचं करायचं, लेकरांचं बघायचं, त्यांचं हागणं मुतणं समजा करावं लागतंय का नाही? हां, तरी मी म्हणते तर तू काय करते, तुला घरी बसून काय होतंय, तुला घरी बसून काम सुद्धा होत नाही तुझं. मला सारखं एक टोमणं सारखं आहे, तू घरी बसून काय करते, तू घरी बसून खाते, तू घरी बसून खाते, हे सारखं टोमणं मला आहे बघा त्यांचं सारखं. ही शब्द मला सकाळ संध्याकाळ दुपार कधी घरी असलं तर सारखं मला ऐकावं लागतं. आणि व्हिडिओमध्ये पण कधी कधी बोलतात भावा बहिणी असतात व्हिडिओमध्ये बघा तुम्ही बोलतात. असलं आहे तर कशाची काय माझी तरा. माझं काय चुकत असलं तरी भावा बहिणीने मला सांगा कमेंटमध्ये. आता आधीच आपल्या घरात माणसं लय भरपूर असल्यावानी करायचं. त्यांना वाटतंय की पिंकी हाय करती समजा बघत बघत, पोराला बघत बघत करते, पण तिला उशीर कशामुळं होतोय, तिचं काय होतंय ती बघत नाही ताजी. पण उशीर झालेला टायमिंगवर बोट ठेवत्यात या. मग तसं पोराला घेतलं ही केलं तर टायमिंग कना कना होईल ना माझं काम पुढचं जी करते ते. मग त्यांना उशीर नाही होणार आणि मला पण नाही होणार. होईल का भावा बहिणी? समजून घेतलं पाहिजे ना एकमेकाला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी.